श्री दत्त संस्थान सांगवी येथे गेल्या अनेक वर्षापासून दरवर्षी दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या ठिकाणी पंचक्रोशीतील भावी भक्तांची उपस्थिती लाभते. दत्त जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक सामाजिक उपक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. त्याच अनुषंगाने दिनांक 14 डिसेंबर रोजी दत्त जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन समस्त गावकरी मंडळी सांगवी बुजुर्ग यांच्या वतीने करण्यात आले होते. जन्मोत्सवनिमित्त दत्तपारायण, कीर्तन, प्रवचनाचेही आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. 12 वाजता दत्तजन्म झाल्यानंतर सांगवी बुजुर्ग गावातील मुख्य रस्त्यांनी पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. यात टाळ मृदंगाचा गजर करत भाविभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सामाजिक उपक्रम म्हणून भव्य रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. जन्मोत्सव निमित्त भाविक भक्तांसाठी भव्य महाप्रसादाचेही या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते.
सांगवी गावामध्ये समस्त गावकरी मंडळीतर्फे आणि ही दत्त जयंतीचा कार्यक्रम कमीत कमी 55 वर्ष झाले आज हा कार्यक्रम चालला आहे. गुरुवर्य हिरागिरी महाराज हे पहिले चालवत होते. त्यांच्या निधनानंतर, मोक्षवासी झाल्यानंतर हा 1992पासून मी चालवतो आणि या गावातला बराचसा प्रतिसाद आणि आमचे चांगले होते. 6 दिवस सप्ताह होतो तो रात्रंदिवस लेकरं बाळं मुलं बाया म्हातारे वगैरे सर्व हे झटतात. अगदी आनंदात आणि उत्सवात हा कार्यक्रम साजरा होतो. कीर्तन होतात, प्रवचन होतात, दत्तपारायण होते, तुमचं गुरुचरित्राचं पारायणसुद्धा होतं आहे. त्या सप्त्यामध्ये एक धार्मिक कार्यक्रम केला जातात.
सर्वप्रथम मी इथे दत्त जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते आणि हा रक्तदान शिबिरचा जो उपक्रम आहे हे खूप चांगला आहे. जीवनदान देण्याचा हा जो उपक्रम ठेवला आहे तो खूप कौतुकास्पद आहे आणि इथे मला बोलून जे काही दर्शनाचा जो लाभ भेटला तो माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद.